संघटना मोठी आहे, कार्यकर्ता गावागावात आहे. म्हणजे विरोधकांपेक्षा आपली संघटना शिवसेना प्रचंड गावागावात आहे, संघटना मोठी आहे, कार्यकर्ते नेते सगळे आहेत. भाई यावेळी कुठं दगाफटका होणार नाही ना. तुम्ही खूप कामं केली, पण विरोधकांचं म्हणणं आहे भाईनी भाईंच्या गावात पाणी योजना राबवली नाही. हे काय खरं आहे? पण मला ते एक व्हिडिओ तुमच्या तुमच्या शिवसेनेकडून बघायला मिळाला की गावात पाण्याचे नळ बीळ सगळं आहे, पाणी सगळं भरतंय. पण काय खोटा प्रचार, काय भानगड काय?
माझ्या मी आता त्यांच्याकडे अमोलजी कुठले मुद्देच राहिले नाही. मग ते अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज पसरवायचं, मग वादिवाद करायचे आणि मग ते वादिवाद झालं तर आपल्याला काय त्याचा फायदा होईल काय? पण त्यांचे जे काय मनसुबे आहेत ना, हे सक्सेस होणार नाही. आम्ही एक संघ आहेत आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय हे कार्यकर्ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. हे कार्यकर्ते ह्या अशा भूलथापांना बली पडणार नाही. आमचं काम अतिशय प्रामाणिक आणि आम्ही काम करत असताना आम्ही चुकीच्या पद्धतीने विरोधकांच्यावर कुठलीही टीका केली नाही आणि करणार नाहीये. त्यांना त्यांच्या पुढे त्यांना काय आहे ते दिसतंय आणि ते दिसतंय म्हणून ते विचलित झालेले आहेत. मग ते विचलित झालेले आहेत म्हणून समोरच्या लोकांना कसं आपण कन्फ्युजन मध्ये टाकायचं, त्यांचं ते प्रयत्न आहेत. पण आम्ही तिकडे फारसं लक्ष देत ना. आम्ही आमच्या मुद्द्यावर, आमच्या विचारावर, आमच्या ध्येयावर आम्ही ठाम आहेत.
त्यांचं काय म्हणणं होतं भाई, यातला राम कोण, लक्ष्मण कोण, कोणाला वनवास येणार, म्हणजे काय?
ते तुम्ही ठरवा, ते तुम्ही ठरवा. आम्हाला तर आम्ही वाटतोय राम लक्ष्मण आहेत म्हणून, ते जनता ठरवेल ना. त्यामुळे आम्हाला विरोधक काय बोलताय त्याची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही.
पण भाई ठीक आहे ना, म्हणजे उमेदवारांचं काय एखाद्या मुद्द्यावर पटलं नसेल तर चर्चा होऊ शकते किंवा ता-, तात्विक ते बाचा-, बाचाबाची जरा म्हणता येणार नाही, यांनी त्याचा वेगळा अर्थ काढला असेल, असं काय झालं होतं का? पण
बिलकुल नाही. मी माझ्या लक्ष्मीमध्ये आहेत, आला का लक्षामध्ये? अशी आमची आजपर्यंत कुठलीही घटना घडलेली नाही आणि या पुढेही घडणार नाही. एवढं आमच्यामध्ये बॉन्डिंग आहे. निगेटिव्हिटी पसरवण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे कुठला मुद्दा राहत नाही. ते प्रचार करतायत आणि निगेटिव्हिटी पसरवणारी एक वेगळी टीम मागे फिरते आणि ती घरामध्ये जाऊन सांगते. आज आमची सुद्धा आम्हाला मानणारी लोक आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण करतायत, पण ही छत्तीशी कधी कुठल्या जाती धर्माचं राजकारण करत नाही. सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणारी छत्तीशी आहे.
तर त्यांना त्यांच्याकडून बोललं जातं की, अं, म्हणजे व तुमच्या बाबतीत नाही बोललं जात, ते, ते नरेश पाटलांच्या बाबतीत बोललं जातं की जातीपातीचं राजकारण कधी नव्हतं या मतदारसंघात, भाई पण लढले पण त्यांनी कधी केलं नाही. आत्ताच काय घडतं सगळं?
पण लोक या छत्तीशी मधली सुज्ञ आहेत. लोकांनी ठरवलेलं आहे काय करायचंय. हा रिझल्ट तुम्हाला नऊ तारखेला कळेल.